गाणे बिणे लागले जरा बरं वाटतं.
प्रशांत, आता कुठे चाललो आपण?
आता आपण चाललोय Vengurla bandar, Gajali Hotel, मच्छी वगैरे खायला, फ्रेश मच्छी.
चकास.
नमस्कार मंडळी, मी gauravaidya Goa two point ओच्या तिसऱ्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत करतो. या आधीचे दोन भाग तुम्ही बघितले असतीलच आणि जर नसतील बघितले तर यावरती दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ते बघता येतील. तर मंडळी, चालू करूया आजचा तिसरा भाग.
तर मंडळी, आपण आता जेवायला आलेलो आहोत अ, गजाली रेस्टो बार इथे आणि माझ्या समोर एकदम मस्त असा समुद्र आहे.
तर मंडळी, जसं तुम्ही बघताय, Vengurla बंदरच्या अगदी समोरच हे गजाली हॉटेल आहे. या गजाली हॉटेलमध्ये प्रशांत आधी येऊन गेला होता, त्यामुळे इथे मिळणाऱ्या पदार्थाची चव प्रशांतला व्यवस्थित माहिती होती. तसंच आम्हाला Vengurla बंदरच्या जवळपास हॉटेल हवं होतं, त्यामुळे आम्ही हा योग्य पर्याय निवडला असं मला वाटतं. हॉटेलच्या टॉप फ्लोअरवरून म्हणजेच तिसऱ्या माळ्यावरून हा अथांग अरबी समुद्र दिसतो. स्टार्टर्समध्ये इकडचा लोकल मदोशी मासा आम्ही मागवला आणि बाकीच्या जेवणामध्ये मालवणी चिकन आणि चपाती मागवून आमचं दुपारचं जेवण आम्ही पूर्ण करून घेतलं. तर मंडळी, मागच्या भागामध्ये तुम्ही बघितलंच असेल आणि आत्ताच्या आमच्या काही तासापूर्वीच malvan मध्ये वडा, मिसळ, थालीपीठ, डोसा या सगळ्या गोष्टी आम्ही खाल्लेल्या होत्या. त्यामुळे गजाली हॉटेलचं जेवण जरी स्वादिष्ट असलं तरी आम्ही ते थोडंच मागवलं आणि ते खाऊन आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
आता जेवण झालं आहे दुपारचं आणि आता Vengurla bandar जे इथून खूप जवळ आहे तिकडे आपण जातोय. आता चालू असेल ना, कारण बरेचदा लाईट हाऊस दुपारच्या वेळेला बंद असतात, चारच्या नंतर चालू होतात. कुठून आहे रे, इकडून की इकडून? काय रे, लाईट हाऊस इकडून आहे की इकडून? नाही, ओपन आहे गेट.
आम्ही ते आजूबाजूला चौकशी केली असता आम्हाला समजलं की Vengurla चं दीपगृह पर्यटकांसाठी उघडण्याची वेळ आहे संध्याकाळी चार वाजता आणि तेव्हा तीन वाजले होते. त्यामुळे दीपस्तंभाच्या जवळपासच आपण चार वाजेपर्यंत वेळ घालवावा असं आम्ही ठरवलं. हे आता तुम्ही जे बघताय ते आहे सागर शासकीय विश्रामगृह.
चला आता आपण चाललोय वरती light House बघायला.
Light house, light house.
भरपूर पायऱ्या आहेत.
तिथे एवढं विंडी आहे आणि तिथे एकदम शांत, एकदम पीस. नाही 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 जनरेटर सारखं नाही.
बहुतेक होय होय.
भाई, आता परत वरती नाही येणार आहे.
नाही नाही, म्हणजे अरे
जाऊन
कुठे आडोशा कुठे घेणार आपण?
काय?
बेलफळ सारखं वाटत.
हा, बेलफळ सारखं वाटतं ना.
जायचंय का वरती?
जायचं ना, का नाही जायचं?
नाही, अरे आडोशा कुठे घेणार पावसाला तुम्ही ते विचार.
अरे घेऊया चल, भिजूया.
बघू रे, आडोशा पाडोशा घेऊ काहीतरी.
काय?
अर्धा रस्ता चढून आलोय, आता तर जीव निघालाय. खूप उंच आहे <laughs> पण नाही जायचंय वरपर्यंत. ठरवले तर जायलाच पाहिजे. प्रत्येक टर्न आलं की असं वाटतं आता संपलं.
संपत नाही, डबल आहे अजून. बोला, जायचंय काय?
नाही जायचं, जायचं जायचं.
नाही जायचं ना तुला? जातो तू.
हे बघ ना, आलं बघ ना, दिसायला लागलं आकाश.
गेल्यावर सांग दिसलं ते.
चालेल. हे बघ, अरे संपलं. हे बघ, टर्न घेतला की संपलं. हे बघ, गेट बंद आहे पण.
चार वाजता
चार वाजले.
इथं पण इथे थांबूया.
चार वाजता बोलले की साडेचार बोलले रे.
चार ते साडेचार. भारत सरकार
सगळे दमलेले आहेत.
आहे.
एकटंच आमच्यामध्ये तरुण माणूस आहे, तो वरती पोचलेला आहे. कधी उघडणार?
काय उघडतायत?
आणि अशाच प्रकारे चार वाजले आणि आमच्यासाठी Vengurla दीपगृहाचे दरवाजे उघडले. आणि आतमध्ये शिरताच दीपगृहाचा परिसर बघून मन एकदम प्रसन्न झालं.
हा, इथे चार जण आहोत ना आपण?
हो, वीस रुपये पर आहे.
हा, या ना. चालेल.
ऐंशी रुपये द्या.
ऐंशी रुपये.
द्या बाबा, ते थोडं.
मला स्कॅन हा, आपण लावले आलो. जे दाखवशील ते आम्ही दाखव. हो, जादू बघ, जादूचे सिग्नल, जादूचे सिग्नल बघ.
त्यामुळे चप्पल काढायची आहे, चप्पल.
जादू. आ, आ, आ. चप्पल काढायची.
होय, चप्पल काढ यार. स्वच्छ स्वच्छ एकदम आतमध्ये.
तुम्ही जे सांगणार ते आम्ही करणार. इथे झोपायला बिपायला मस्त आहे रे. एसी लावून द्या मला.
एसीची गरज नाही आहे, असंच गार बघ एवढं.
गौरव,
बोल ना,
इथे पोपू नाही.
कुठे गेला बाबा?
मस्त आहे ना रजा?
थंड वाटलं एकदम.
हा.
ए, कशाला हात नका लावू.
सिग्नल आला बघ.
अरे बापरे, हा कठीण पेपर आहे.
आपला आपल्या खिशात गेला फोन.
अरे बापरे, हे ट्रेकिंग झालं आपलं.
ट्रेकिंग म्हणजे त्याच्यापेक्षा हवा आता माझं सबमरीन पण चालणार वाटतं. हा? राजेश
इकडनं.
होतं जाईल काय याच्यात?
आई शपथ.
आता थोडी तुम्हाला Vengurla लाईट हाऊसबद्दल माहिती देतो. Vengurla पॉइंट लाईट हाऊस शहरापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावरती आहे. kokan रेल्वेतील कुडाळ हे जवळचं रेल्वे स्थानक असून Vengurla शहरापासून ते बावीस किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. इसवी सन अठराशे एकोणसत्तरमध्ये कंदिलामध्ये वनस्पती तेल घालून या लाईट हाऊसची सुरुवात करण्यात आली. सध्याचा दिसणारा लाईट हाऊस टॉवर म्हणजेच दीपगृह एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे अडुसष्टमध्ये बांधण्यात आला. हा Vengurlaचा दीपगृह पर्यटकांसाठी रोज दुपारी साडेतीन वाजता ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत खुला असतो. जसं मी कॅप्शनमध्ये टाकलंय की फॉरेनहुन सुंदर अशी ही जागा आहे, हे तुम्हाला इथे आलात तर तुम्हाला नक्की लक्षात येईल. या लाईट हाऊसवरती साधारण आम्ही वीस ते पंचवीस मिनिटं होतो, पण तो जो अनुभव होता तो मी तुम्हाला शब्दामध्ये खरंच नाही सांगू शकत. त्यासाठी तुम्हाला इकडे यावंच लागेल. खरं तर इथून निघायचं अजिबात मन करत नव्हतं, पण काय करणार, इतर पर्यटक आम्ही खालती उतरायची वाट बघत होते, म्हणजे त्यांना वरती येता येईल. तर अशाच प्रकारे आम्ही मस्त हे फिरलो लाईट हाऊस आणि आता परत आता पुढच्या एका ठिकाणी चाललो आहे. मला वाटतं वेताळाचं देऊळ, तिकडे आम्ही चाललो आहे आता. प्रशांत कुठे आता वेताळ कुठे यायचं आता?
आता आपल्याला वेतोबा
वेतोबा, वेताळाचं मंदिर नाही, वेतोबा
शिरोडा आणि तिकडनं कामुर्ली आपल्या घरी.
शिरोड्याला. ओके. लाईट हाऊस उतरल्यानंतर आम्ही Vengurla bandar फिरायला गेलो. Vengurla बंदरावरती खूप सारे पर्यटक फिरायला येतात, त्यामुळे पर्यटकांसाठी खास भिंतीवरती इकडे खूप छान चित्र काढलेली आहेत. त्यात नुकताच पाऊस पडून गेलेला, त्यामुळे वातावरण आणखीनच सुंदर झालं होतं.
आमच्या या ट्रिपमध्ये आजचा दिवस एवढा छान गेलाय की भविष्यामध्ये आमच्या ज्या ट्रिप्स होतील त्यामध्ये आजचा दिवस आणि Vengurla लाईट हाऊसबद्दल गप्पा गोष्टी न होणं हे कदाचित अशक्यच असेल.
दादा, vetoba mandir ना? vetoba mandir. मला पण या गाडीमध्ये.
Vengurla बंदरावरून आपण आता श्रीदेव वेतोबा मंदिरात आलो आहोत. वेतोबा मंदिराबाहेर सुंदर अशी नक्षीकाम केलेली कमान आपल्याला बघायला मिळते. हे देवस्थान इसवी सन सोळाशे साठ मध्ये बांधण्यात आल्याचे समजते. देवालयाचा नगारखाना तीन माळ्याचा असून देवालय दोन माळ्याचे आहे. Vengurla शिरोडा रोडवरती आरवली गावात हे देवस्थान असून भक्तांच्या हाकेला धावून येणारा आणि नवसाला पावणारा अशी श्रीदेव वेतोबाची ओळख आहे. दक्षिण कोकणातील अत्यंत जागरूक असे हे देवस्थान आहे. आता आपण जी बघतोय ती श्रीदेव वेतोबाची भव्य अशी पाषाण मूर्ती आहे. वेतोबाला नवसामध्ये केळाचे घड दिले जातात आणि हा वेतोबा गावच्या रक्षणासाठी गावभर फिरत असतो, त्यामुळे त्याची जोडे म्हणजे चपला झिजतात, म्हणून वेतोबाला जोडेही दिले जातात.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा जरूर भेट द्या सुंदर अशा या देवस्थानाला. तर मंडळी, मुंबईवरून गोवा, गोव्यावरून Vengurla, Vengurla वरून malvan, मालवणवरून कुडाळ, कुडाळवरून Vengurla bandar, Vengurla बंदरवरून श्री vetoba mandir, वेतोबा मंदिरावरून गोव्याच्या प्रशांतच्या घरी असा सर्व प्रवास मी तुम्हाला या तीन ब्लॉगमध्ये दाखवला. आता भेटूया लवकरच या ट्रिपच्या चौथ्या आणि शेवटच्या भागात पुढच्या आठवड्यात.